मंगरूळपीरचा आठवडी बाजार शनिवार ऐवजी रविवारी. मंगरुळपीर येथे आठवडी बाजार दर शनिवारी भरत असतो, परंतु शनिवारी दिनांक 7 सप्टेंबर 2024 रोजी श्री गणेशोत्सवाचे पर्व असल्यामुळे वर्दळ लक्षात घेता संघर्ष राष्ट्रप्रेमी आघाडीचे संस्थापक अध्यक्ष गौरव कुमार इंगळे आदींनी निवेदनाद्वारे मागणी केली. त्या मागणीची प्रशासनाने दखल घेऊन 7 सप्टेंबर शनिवारचा आठवडी बाजार 8 सप्टेंबर रविवारी भरविण्यात येईल, असे जाहीर आवाहन नगर परिषदेने व शीतल बंडगर, तहसीलदार मंगरुळपीर यांनी केले आहे. तरी व्यापारी, दुकानदार, भाजीपाला विक्रेते, फळफ्रूट विक्रेते, शेतकरी, जनतेनी याची नोंद घ्यावी.
यावर्षी गणेश चतुर्थी ही शनिवारी येत असल्यामुळे आणि मंगरुळपीर शहराचा आठवडी बाजार हा शनिवारी असल्यामुळे हा आठवडी बाजार 7 सप्टेंबर शनिवार रोजी न भरवता 8 सप्टेंबर रविवार या दिवशी भरवल्या जावा, अशा आशयाचं आम्ही निवेदन दिलं होतं. त्यामध्ये नगरपालिका मंगरुळपीर यांनी हिरवी झेंडी दाखवत सदर बाजार हा रविवारी 8 सप्टेंबर 2024 रोजी भरवण्यात येणार असल्याचे सांगितले आहे.
नमस्कार, मी शीतल बंडगर, तहसीलदार मंगरुळपीर. आता येणाऱ्या 7 तारखेला आपल्याकडे गणेशोत्सवाचे पर्व असल्या कारणाने आपण 7 तारखेचा जो आठवडी बाजार आहे तो दिनांक 8 रोजी त्याच ठिकाणी आपण सुरळीत सुरू करणार आहोत. तरी माझं सर्वांना आवाहन आहे की 7 तारखेचा जो आठवडी बाजार आहे तो 8 तारखेला होणार असून आपण आपल्या सर्व बांधवांना याची सूचना द्यावी. धन्यवाद.